सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या योगा चॅनेलवर. तुमचं वय 40च्या पुढे आहे का? तर बघा, आपण सकाळी उठल्याबरोबर आपली कंबर, पाठ खूप आखडत असेल किंवा आपलं शरीर खूप थकलेलं असतं, तरी पण आपल्याला विश्रांती घ्यायला अजिबात वेळ मिळत नाही आणि आपल्या शरीरात बरेच बदल जाणवतात, सतत मूड स्विंग होत असतात. तर तुमच्या शरीरात किंवा तुम्हाला काहीही झालेलं आहे असं नाही, तर आता तुम्ही 40+ आहात, त्यामुळे शरीर तुमची वेगळ्या प्रकारे काळजी मागत आहे. म्हणून हा 20 मिनिटांचा खास yoga routine महिलांसाठी डिझाईन केलेला आहे की ज्यामुळे तुम्हाला खूप छान फ्रेश वाटेल, ताजंतवानं वाटेल, एनर्जेटिक तुम्ही फील कराल. तर मग चला माझ्याबरोबर रोज स्वतःसाठी थोडासा वेळ काढा, बघा तुमच्यात खूप छान बदल घडतील. तर मग तयार आहात ना? हा आहे फॉलो अलॉंग व्हिडिओ, म्हणजे छान माझ्यासोबत तुम्ही मला पाहायचं आहे आणि रोज माझ्यासोबत हे करायचं आहे. तर मग चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ पहा, लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. तसंच माझ्याबरोबर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ग्रीवा संचलन करूया. बघा माझ्यासोबत मान हळूहळू जास्तीत जास्त पुढे, त्यानंतर श्वास घेत हळूहळू मागे, पुन्हा श्वास सोडत हळूहळू पुढे, श्वास घेत जास्तीत जास्त मागे, श्वास सोडत पुढे, श्वास घेत मागे, पुन्हा पुढे, त्यानंतर श्वास घेत हळूहळू मागे, सरळ. आता मान डावीकडे. बघा या ठिकाणी छान ताण येतो, त्यामुळे मानेचे स्नायू छान लवचिक होतात. उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, पुन्हा एकदा डावीकडे, उजवीकडे, पुन्हा एकदा करणार आहोत डावीकडे, हळूहळू, अगदी झटके नाही द्यायचे आहेत, उजवीकडे. आता आपल्याला मान गोलाकार फिरवायचे आहे, यामुळे थायरॉइड वगैरे असेल तर ते कमी होण्यास मदत होते. उठल्यानंतर जो स्टिफनेस पण आलेला असतो तो देखील कमी होतो.
क्लॉकवाईज हळूहळू, एकदम हळू सर्व हालचाली. अँटी क्लॉकवाईज पुन्हा एकदा करणार आहोत हळूच. बघा खूप छान आपल्याला फील होतंय. त्यानंतर दोन्ही शोल्डर या पद्धतीने पुढून छान मागे. 1 2 3 4 5. पुन्हा मागून अँटी क्लॉकवाईज. 1 2 3. यामुळे फ्रोझन शोल्डर्सचा त्रास कमी होतो. 4 and 5. त्यानंतर बघा दोन्ही हात या पद्धतीने ठेवायचे आहे. 1 2 3 4. छान पाठीला ताण येते बघा. 5 6 7 8 9 and 10. त्यानंतर दोन्ही हात समोर. 1 2 3 4 and 5. त्यानंतर दोन्ही मुठी वळलेल्या मनगटांना छान पीळ द्यायचा आहे या पद्धतीने. त्यामुळे सर्व स्नायू आपले हळूहळू छान रेडी होत आहेत, कार्यक्षम होत आहेत या पद्धतीने. फिंगर्स छान ताणायचे आहेत. खूप छान. आता आपल्याला बघा डावा हात जास्तीत जास्त बाजूला या पद्धतीने आणि हळूहळू या पद्धतीने वाकण्याचा प्रयत्न करायचा. 1. त्यानंतर या बाजूला 2. छान आपल्या कमरेवर ताण येतो आणि त्या ठिकाणी छान आपल्याला रिलॅक्स फील होतंय बघा. 3 4, 5. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मी तुम्हाला खूप छान टिप्स देणार आहे शेवटी. 7, 8, 9 and 10. आता आपण छान ट्विस्ट करणार आहोत कमरेचं या पद्धतीने. बघा, उजवा हात डाव्या मांडीवर आणि डावा हात जास्तीत जास्त मागे या पद्धतीने छान आपल्या कमरेला ताण मिळतो आणि कंबरदुखी बंद होण्यास मदत होते या पद्धतीने. बघा, 2, 3, जास्तीत जास्त मागे, 4, बघा, 6, 7, 8, 9 and 10. आता आपल्याला या पद्धतीने बसायचं आहे. वक्रासन करणार आहोत. छान शरीराला पीळ दिल्याने शरीर लवचिक आणि मजबूत होण्यास मदत होते. या पद्धतीने उजवा पाय दुमडून तो डाव्या पायाच्या पलीकडे ठेवायचा आहे या पद्धतीने, आणि त्याच वेळी उजवा हात या पद्धतीने जमिनीला आणि डावा हात या ठिकाणी वक्रासन, आणि जास्तीत जास्त मागे बघायचं या पद्धतीने. त्यानंतर दोन्ही हात बाजूला, उजवा पाय पुन्हा सरळ, त्याच पद्धतीने डावा पाय दुमडून घ्यायचा आणि डावा पाय उजव्या पायाच्या पलीकडे या पद्धतीने, आणि हात या बाजूला आणि हा हात या पद्धतीने जास्तीत जास्त मागे बघायचंय. वक्रासन, दोन्ही हात जवळ या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला छान दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफायचे आहेत. चक्की चलनासन स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. बघा या पद्धतीने माझ्यासोबत करा. 1, हात वाकवायचे नाहीयेत. 2, त्यामुळे छान कमरेला आराम मिळतो, कमरेचे पाठीचे स्नायू मजबूत होतात. 3, 4, 5, 6, 7. माझ्यासोबत मी समोरून पण दाखवते, करायचं आहे या पद्धतीने. 8, 9, 10, 11 and 12. खूप छान. त्याच्यानंतर आता आपण छान कॅट काऊ पोज करायची आहे. या पद्धतीने श्वास घेत वर आणि श्वास सोडत बघा या पद्धतीने. 1, कॅट काऊ पोज. 2, यामुळे पाठीचा कणा मजबूत होतो, पचन संस्था सुधारते. 3, श्वास घेत वर, <clears throat> कंबरदुखी पाठदुखी बंद होण्यास मदत होते. 4, 5, 6, 7, 8. हे 40+ स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आसन आहे. 9 and 10. Relax. नंतर कॅट काऊ पोज मध्येच या पद्धतीने छान बालासनात रिलॅक्स व्हायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आरामात हळूहळू उठायचं आहे. आता आपण बटरफ्लाय पोज करणार आहोत, जे स्त्रियांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. खूप सारे फायदे आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये फायदे लिहिलेले आहेत, ते पाहून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8. बघा पेल्विक भागाला छान ताण मिळतोय. 9 and 10. And then त्याच्यासोबतच या पद्धतीने कोपरही करून जास्तीत जास्त पुढे भद्रासन, यामुळे पेल्विक भागाचे कार्य खूप छान होते आणि छान थाईसची जी अतिरिक्त जास्तीचे फॅट आहे ते देखील कमी होण्यास मदत होते. Hold. 1 2 3 4 5. Okay, release, relax. छान. त्याच्यानंतर पाठीवर झोपायचं आहे आरामात. आपण करणार आहोत ब्रिज पोज. दोन्ही पाय सीट जवळ, शक्य होईल तेवढे पाठ वर उचलायचे आहे. यामुळे बघा संपूर्ण पाठ आपली जमिनीला लागल्यामुळे आपल्याला खूप छान आराम मिळतो. Okay, start. 1. पाठीचा कणा मजबूत होण्यास मदत होते. त्यानंतर कंबरदुखी देखील थांबते, तेथील ताण कमी होतो. 2 3 4 5 6 7 8 9 and 10. त्याचवेळी दोन्ही पाय बाजूला घेऊन आपल्याला सुप्तबद्ध कोणासन करायचं आहे. या पद्धतीने जास्तीत जास्त पाय दोन्ही जमिनीकडे आणि छान शांत राहायचं आहे. Hold. 1 2 3 4 5. This is recline butterfly pose. 6 7 8 9 10. ज्यांना मासिक पाळीचा त्रास होतो, पिरियड्सचा, मोनोपॉज देखील ज्यांचा सुरू आहे, त्यांच्यासाठी ही पोज अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर हळूहळू दोन्ही पाय जवळ आणि खाली घ्यायचे आहेत.
या पद्धतीने. त्यानंतर आपण करणार आहोत पवनमुक्तासन. गॅसेस, अपचनाचा जर तुम्हाला त्रास असेल तर हे आसन अतिशय महत्त्वपूर्ण आहे. दोन्ही पाय या पद्धतीने जवळ, छातीजवळ घ्यायचे आहेत आणि हातांनी पायाला मिठी मारायची आहे या पद्धतीने आणि मान वर उचलायची आहे. हनुवटी जास्तीत जास्त दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये या पद्धतीने पवनमुक्तासन. होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. मान हळूहळू खाली, दोन्ही हात बाजूला आणि दोन्ही पाय देखील खाली सरळ. पुन्हा एकदा करूया. दोन्ही पाय या पद्धतीने जवळ, छातीजवळ, हातांची पायांना छान मिठी, डोकं वर. होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. दोन्ही हात खाली, पाय या पद्धतीने आणि हळूहळू सरळ. आपल्या स्नायूंना यामुळे खूप छान असं ताण मिळतो आणि तेथील सर्व हालचाली सुधारतात. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने दोन्ही पाय जवळ घ्यायचे आहेत या पद्धतीने आणि जास्तीत जास्त वर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. विपरीत करणे शक्य होईल तेवढं. ज्यांना सरळ करता येतात त्यांनी सरळ करायचे आहेत या पद्धतीने. होल्ड. 1 2 3 4 5. ज्यांना शक्य आहे त्यांनी हळूहळू या पद्धतीने खाली न्यायचे आहेत. पुन्हा एकदा बघा, ज्यांना शक्य नाही व्यवस्थित त्यांनी मी मगाशी दाखवलं त्याप्रमाणे पाय वर घ्यायचे आहेत, नाहीतर या पद्धतीने बघा. 1, श्वास घेत, त्यानंतर होल्ड. 1 2 3 4 5. हळूहळू खाली, तुम्ही खाली या पद्धतीने देखील घेऊ शकता आणि सरळ. त्यानंतर सगळ्यात महत्त्वपूर्ण भ्रामरी प्राणायाम. जर तुम्हाला झोपेचा, निद्रानाशाचा त्रास असेल तर भ्रामरी प्राणायाम अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ताण, तणाव, काळजी दूर करण्यासाठी देखील हे प्राणायाम खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, दोन्ही कान या पद्धतीने बंद करायचे, डोळे बंद, बोटे छान स्थिर करायचे आहेत, चेहऱ्यावर सेट, त्यानंतर भ्रामरी म्हणजे मधमाशी, मधमाशीसारखं आपल्याला गुंजन करायचं आहे. एक दीर्घ श्वास घेऊन श्वास सोडताना मात्र मचा आवाज करत श्वास सोडायचा आहे. स्टार्ट करूया. एक दीर्घ श्वास घ्या आणि मचा आवाज करत नाकाने श्वास सोडायचा आहे. श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा श्वास घ्या आणि सोडा. लास्ट एक श्वास घ्या आणि मग आवाज करत सोडा. हात हळूच खाली, डोळे बंदच राहतील ज्ञान मुद्रेत. शांत रिलॅक्स राहायचं आहे. कशाची चिंता नको, कसलं टेन्शन नको. संपूर्ण लक्ष आपलं श्वासावर. आपल्याला आपल्या शरीराची, आपल्या मनाची छान काळजी घ्यायची आहे, तरच आपलं पुढचं संपूर्ण आयुष्य सुखात आनंदात जाईल. शरीराचा थकवा समजून घ्यायचा आहे आणि आपल्याला खूप छान फ्रेश एनर्जेटिक फील करायचं आहे. मी खूप खुश आनंदी आहे हे स्वतःला सांगत राहायचं आहे. दोन्ही हात रब करून डोळ्यांवर, हातांच्या उंजळी छान. बघा कसं वाटलं मग तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, <clears throat> शेअर करा तुमच्या मैत्रिणींना.
त्यांना देखील 40+ नंतर त्यांचं आयुष्य सुखाने आणि आनंदित होण्यासाठी, आरोग्य त्यांचं खूप छान व्यवस्थित राहण्यासाठी. त्यानंतर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर subscribe for my channel and press bell icon माझ्या पुढच्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी. तर आता मी तुम्हाला खूप छान गोल्डन टिप देणार आहे, ती म्हणजे 40 नंतर झोप हळूहळू कमी व्हायला लागते आणि शरीर खूप थकतं. तर मग रोज स्वतःसाठी 20 मिनिट काढा आणि अगदी सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ऑफकोर्स मला बघून माझ्यासोबत छान रोज हा योगा करा आणि 5 ते 6 तास जास्तीत जास्त झोप घेतलीच पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही रोज 3 ते 4 लिटर पाणी पिणं देखील आवश्यक आहे. पाणी हे शरीरासाठी खूप महत्वाचं आहे. तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.